श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे एकसष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध चतुर्थी, शुक्रवार दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस, उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक दहा बारा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणऐंशी, परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग बत्तीसवा. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज साधताना पुढे म्हणतात, मनुष्याच्या जीवनाला अखेरीस मर्यादा आल्यानेच त्याच्या जीवनाचा अंत हा एक दिवस होतच असतो. आजपर्यंत अशी एकही अमर व्यक्ती पाहण्यात आली नाही, म्हणूनच आम्ही सर्वसामान्यांना त्यांच्या जवळच्या मृत व्यक्तींचे विस्मरण करण्यास सांगत असतो. मृत व्यक्तींचे स्मरण त्यांच्या पुतळ्यांमुळे व फोटोमुळे होत असते, म्हणून तुम्ही कोणीही अशा जवळच्या मृत व्यक्तीचे पुतळे फोटो करून घरात लावून ठेवू नका. मृत व्यक्तीचा श्राद्ध पक्ष असतील तेव्हा तेवढ्यापुरतेच त्यांचे फोटो समोर ठेवून पुन्हा ते दूर उचलून ठेवावेत. हल्ली मृत व्यक्तींच्याही समाजात जयंती साजऱ्या करण्याचे गैरप्रकार सुरू झाले आहेत, हे सुद्धा चुकीचेच आहे. सुशिक्षितपणाच्या नावाखाली हल्ली मृत व्यक्तींवर मंत्रोच्चाराने अग्निही दिला जात नाही की पुढील क्रियाही करणे बंद झाले आहे. त्याच्याऐवजी मृत व्यक्ती ज्या तारखेला मृत झाली असेल त्या तारखेला त्यांच्या स्मरणार्थ अपंग, अनाथ यांच्या संस्थांना मदत केली जात आहे. हे सर्व प्रकार निश्चितच चुकीचे आहेत. मृत व्यक्तीच्या आत्म्याला अग्निमंत्रानेच गती मिळत असते. तो अन्नमय पिंडातून मूळ जन्माला येत असतो. मंत्रप्रभाव हा होणे गरजेचे असते, तेव्हाच त्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती व सद्गती मिळते. मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती व सद्गती मिळू शकली नाही तर त्या घराण्यात दोष निर्माण होतात व ते दोष घालवण्यासाठी त्या कुटुंबातील भावी पिढ्यांना त्र्यंबकेश्वर सारख्या ठिकाणी जाऊन नागनारायण बळीसारखे विधी करावे लागतात. सध्या राजकारणी माणसं समाजात निधर्मीपणाचे नाटक करतात, परंतु घरी गेल्यावर मात्र व्यवस्थित स्वतःचा धर्म पाळत असतात, देवाला नमस्कार करतात. त्यांच्या घरी लग्नविधीही त्यांच्या धर्माच्या प्रथेप्रमाणेच होत असतात. एवढेच नाही तर मृत्यूनंतरचे विधीही ज्याच्या त्याच्या धर्मशास्त्राप्रमाणेच करताना दिसून येतात. हिंदू धर्माचा तिरस्कार करणारी मंत्रिमंडळी ही मृत झाल्यावर त्यांच्या अस्थि रक्षा गंगेसारख्या पवित्र नदीत टाकल्या जातात.
काही मंत्रिमंडळी तर वृद्धापकाळी श्रीक्षेत्री जाऊन राहतात, कारण श्रीक्षेत्री मृत्यू झाल्यावर त्या व्यक्तीला मोक्ष मिळतो ही समजूत त्याच्या पाठीमागे असते. मध्यंतरी एका मंत्र्याची टीव्हीवर अंत्ययात्रा तर दाखवण्यात आलीच, शिवाय पुढले अग्निसंस्कारही दाखवण्यात आले होते. दुर्दैव म्हणजे त्यावेळी मंत्रोच्चार करणारी मंडळी गायत्री मंत्रांचा उच्चार त्यावेळी करीत होती. हे फार चुकीचेच घडत आहे. हिंदू धर्म उदार व सहिष्णू असल्यानेच असे गैरप्रकार घडू लागले आहेत व ते टीव्ही सारख्या माध्यमातून, नाटका सिनेमातून दाखवले जातात. हे सर्व प्रकार हिंदू धर्मात शैथिल्य आल्यानेच सर्वत्र खपवून घेतले जातात. इतर धर्मीयांची अशी चित्रणे करण्याचे कोणाचेच धाडस होत नाही. सरकारी धोरण गैर असल्यानेच अखेरीस देशात हळूहळू चित्र बदलत जाऊन सुमारे इसवी सन दोन हजार सात सालानंतर वेगळे दृश्य दिसेल. त्याचा परिणाम जागतिक पातळीवरही त्यावेळी होताना दिसून येईल व एक दिवस असा निश्चितच येईल की अखिल विश्वामध्ये हिंदू धर्म हा सामायिक धर्म म्हणून मान्य झालेला असेल. आपल्या आश्रमाचा गावातील माणसे श्री दत्त मंदिर म्हणून उल्लेख करताना दिसतात. हे काही योग्य नाही. मंदिरात केवळ ईश्वराच्या मूर्ती असतात, परंतु आपल्या येथे केवळ ईश्वर मूर्तीच नव्हे तर त्या ईश्वर मूर्तीचे साक्षात निवासस्थान आहे. त्यामुळे आपल्या या स्थानाला श्री दत्त निवास किंवा श्री दत्त देवस्थान म्हणणेच योग्य आहे. मंदिरामध्ये छताला घंटा टांगलेल्या असतात, त्या कोणीही येऊन केव्हाही वाजवीत असतात. तसा घंटा हा प्रकार आपल्या येथे मंदिर नसल्यानेच कोठेही पाहायला सापडत नाही. उलटपक्षी हे ईश्वराचे निवासस्थान असल्याने त्याच्या दारात रक्षक तर आहेतच, ते घड्याळातील वेळेप्रमाणे टोल वाजवीत असतात. तसेच भगवंताची दुपारी बारा ते तीन ही वेळ विश्रांतीची असल्याने तेव्हा त्यांचे दर्शनही कोणाला तसे मिळत नाही. मी पूर्वी भक्तांना दुपारी बाराच्या आरतीनंतर दर्शन देत होतो. तेही भगवंताला आवडेनासे झाल्याने तसे दर्शन मी आता भक्तांना देणं बंद केलं आहे. रात्रीसुद्धा नऊच्या नंतर भगवंत विश्रांती घेत असतात, म्हणून रात्री नऊच्या नंतर सकाळी सात वाजेपर्यंत दर्शन सर्वांना बंद केले आहे. पूर्वी पहाटे भगवंताच्या पूजेच्या वेळी भक्तांना ती पूजा पाहण्याची संधी मिळत असे, परंतु काही भक्त भगवंताच्या मूर्तीची दागदागिन्यांची चर्चा करू लागल्याने तो प्रकारही भगवंताच्याच इच्छेने बंद झाला असे म्हणायला हरकत नाही. येथे ईश्वरी शक्ती जागृत असल्याने तिच्या लक्षात अशा सर्व गोष्टी येत असतात. आपल्याकडे मंदिरांना कळस व ध्वज दोन्ही असण्याची पद्धत आहे, परंतु हे भगवंताचे निवासस्थान असल्याने येथे केवळ ध्वज तुम्हाला दिसेल.
मुसलमानांच्या प्रार्थना स्थळावर अर्धचंद्र तर ख्रिश्चनांच्या प्रार्थना स्थळावर उंच पण आकाशाकडे निमुळता होत गेलेला कळस व क्रॉस दिसतो. तुम्ही या प्रत्येकाचा अभ्यास केला तर तुम्हाला त्यातील फरक व महत्त्व कळेल. भा म्हणजे ज्ञान व भारत म्हणजे ज्ञान असलेला देश, हे तुम्हाला मागेच सांगितले आहे. त्याचप्रमाणे या भारतभूमीमध्येच आजपर्यंत ईश्वराने मानवजातीसाठी धर्मस्थापन करून त्याच्याच संरक्षणासाठी वेळोवेळी जन्म घेतलेला आहे. त्याचमुळे या भूमीला देवभूमी म्हटले जाते. तसेच या भूमीतच अनेक ऋषीमुनींनीही जन्म घेऊन घोर तपश्चर्या, तपसाधना करून व ईश्वराने स्थापित केलेल्या धर्माचे पालन केले आहे. त्यामुळे या भूमीला तपोभूमी असेही पुढे नाव पडले आहे. ही भूमी भगवंताच्या सहवासानेच पवित्र झालेली असल्याने येथे विचारधारणा उत्तम ठेवून जीवनधर्माप्रमाणे आचरले तर प्रत्येकाला सुख हे निश्चित लाभते. भारत ही भूमी भाषांच्या फरकामुळे वेगवेगळ्या भागात विभागली गेली आहे असे वाटत असले तरी ती मूलतः एकाच विचारधारणेने आपसात जोडली गेलेली आहे. त्यामुळेच ती शत्रूचे आक्रमण झाले की नाही तर राष्ट्रावर इतर कोणतेही संकट आले की एकसंघ झाल्यासारखे होते व त्यातूनच संकटावर मात करायची शक्ती निर्माण होते. इतर देशात काही ठिकाणी असेच लहान लहान भूप्रदेश व जनता एकत्रपणे होती, तिथे आता सर्वत्र विघटन चालू आहे. आपल्या या भूमीत अशी घटना कधीही घडणारच नाही याचा अनुभव नित्य राष्ट्रावर कोणतेही संकट आले की दिसून येतोच. येथे संकटग्रस्त भागात देशाच्या दुसऱ्या टोकावरील जनताही ताबडतोब मदत पाठवत असते. हे दृश्य महाभारतातील युद्धापासून दिसत आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.